नमस्कार मंडळी, रामराम. कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी, बावीस सप्टेंबर. तर बघू आजचे कांदा बाजार भाव लिलाव.
हा चार हजार एक्केचाळीसशे बेचाळीसशे त्रेचाळीसशे चव्वेचाळीसशे या सव्वा चव्वेचाळीस साडेचाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस हे फोडे कोणती फोडणी का
एक मिनिट, येताजी ताजी
जे म्हणते ते फोड. पंचेचाळीसशे पंचवीस रुपये एक वार, पंचेचाळीसशे पंचवीस रुपये दोन वार. नाही तुमचे नाही, तुमचे नाही, बीटचे काही
ए भैया
बरं पंचेचाळीसशे पंचवीस तुमचे नाही का? हा पाहून घ्या. दुसरं तयारी मग अगोदर तुम्हाला प्रायोरिटी. बोलले का नायडू?
अरे आपका नहीं है सत्तेचाळीस, बोलने का बोलने का और मुझे क्या प्रॉब्लम नहीं है. सत्तेचाळीस आपका नहीं है, बोलने का. सत्तेचाळीसशे पाच, सत्तेचाळीसशे पंचवीस,
आले आले साहेब आले.
सत्तेचाळीसशे पंचवीस बोलने का. सत्तेचाळीसशे तीस, सत्तेचाळीसशे तीस, सत्तेचाळीसशे तीस रुपये तीन वार एस टी.
पाचला पाच.
पाचला हा पाचला पाच, हा त्रेचाळीस, चव्वेचाळीस, सव्वा चव्वेचाळीस, साडे चव्वेचाळीस, साडे चव्वेचाळीस, पंच्याहत्तर, पंचेचाळीस,
पाचला पाच.
राजेश आला का?
पंचेचाळीस, पंचेचाळीस रुपये तीन वर जेके.
हा
सहाला नऊ.
सहाला नऊ, चार हजार.
जे के विके
विके.
ज्याची बीट आहे त्याला शंभर टक्के भेटेल, माझं काही म्हणणं नाही. चार हजार तुमचे नाही, अहो तुमचे नाहीये.
बीट घ्या, बीट घ्या ना. म्हणून का म्हणून का आलं बीट घ्यायची.
चार हजार पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर,
हा
मांडा एक्केचाळीस.
एक्केचाळीस, सव्वा एक्केचाळीस, बेचाळीस, सव्वा बेचाळीस, सव्वा बेचाळीस रुपये,
मांडा बेचाळीस. देऊन टाका आता. साडे करा चला. हा साडे करा.
साडे बेचाळीस, साडे बेचाळीस, साडे बेचाळीस रुपये तीन वर विके.
हा काय उद्या नावाच लावायचं म्हणलं मग काय आता.
आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही विके सेठ.
काय ते लावा पण
हा बीच वर द्यायचं,
तुम्ही बरोबर बोल.
तुम्ही बखळ जागेचा उतारा दिलाय काय? येणीचा द्या ना जरा थोडी पावर.
हायवेचा देऊ का?
हा, हायवेचा द्या,
हायवेचा द्या, हायवेचा.
येण्याचा पण नाही.
हायवेला जी प्रॉपर्टी नाही त्याच्यावर घेऊन टाकायचं.
ते कलेक्ट करायला मग शेटजीला बोलावं लागेल मोठ्या, ते पाहून घेतील काय
त्रेचाळीस,
काय
आहे. त्याच्यावर
त्रेचाळीस, सव्वा
त्रेचाळीस
काही लोन बिल आहे का?
त्रेचाळीस, साडे त्रेचाळीस, चव्वेचाळीस, सव्वा चव्वेचाळीस.
पन्नास, त्रेचाळीस पन्नास सव्वीस. वक्कल कितीच आहे? बारा कोणी. हा तीन हजार एक्केचाळीसशे बेचाळीसशे त्रेचाळीसशे चव्वेचाळीसशे या पंचेचाळीस सव्वा पंचेचाळीस साडे पंचेचाळीसशे रुपये.
पंचेचाळीस.
आमची घेतले सिंगर
साडे पावणे शेहेचाळीस पावणे शेहेचाळीस पावणे शेहेचाळीस बोलले का?
चालूच आहे दोरी डायरेक्ट भरले.
प्रशांत एस के एकोणीस नाही.
काही पाऊस नाही, पाणी नाही, काही नाही होते.
हा सातशे रुपये फुली करायची आधी गेला फुली सातशे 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 वीसला नऊ.
नाही नाही, अजून तर नाही भाऊ. आता आज उद्या परवा सांगेल, त्याचं काही माहित नाही.
हा चार हजार एक्केचाळीसशे साडे एक्केचाळीसशे या साडे एक्केचाळीसशे या साडे एक्केचाळीसशे
गोल्टाच आहे गोल्टे सगळा. नाही नाही, दुरीची गोल्टे आमचे पंच्याऐंशी.
हा तीन हजार एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणतीस चार हजार चार हजार रुपये. चार हजार पंचवीस पन्नास पंच्याहत्तर एक्केचाळीसशे एक्केचाळीसशे रुपये.
पंच्याहत्तर.
बोलो भाऊ, एक्केचाळीस रुपये जे के.
चव्वेचाळीसशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, चव्वेचाळीसशे पंचावन्न रुपये, चव्वे साठ रुपये, पंच्याहत्तर रुपये, चव्वेचाळीसशे पंच्याहत्तर रुपये प्रशांत करा. हा झाला. हा पंच्याहत्तर आले होते. हा झाला चार हजार एक्केचाळीसशे, बेचाळीसशे, त्रेचाळीसशे, चव्वेचाळीसशे, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे, शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये, शे हे इसका ले आगे.
माझ्या बीट नाही, माझ्या
हाँ शायद तेरे लिए चल रहा है मैं. हाँ माधव अन्ना किधर है? पप्पा बुलाओ रे. हा शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे. अरे फोडलं ना सोन्या, हे पाहिजे ना.
अच्छा अच्छा
हा माल चांगला आहे, माल चांगला आहे. अरे शंभर टक्के. कैसे हा कसं आहे? मग वर काय?
मरे सुरू करा. हा पंचायत सुरू करा.
हा हा
कोणती गोळी बंद करू?
हा हा पंचेचाळीसशे रुपये, हा पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंचेचाळीस, हा पन्नास रुपये, हा तीन ठिकाण झाले. हा हा पंचावन्न रुपये, साठ रुपये, पंचेचाळीसशे साठ रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंचेचाळीस ऐंशी रुपये, पंचेचाळीसशे ऐंशी रुपये,
पंचावन्न साठ
नव्वद करा.
नव्वद रुपये, हा शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे. आता काय खाली काय घंटा झाला.
आलाय.
हा शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये, तीन गिरी करा. हा हा इथं मार.
सहाला एकवीस,
हा झाला. हा काय आता हे लोकांची बसायची का काम आहे यांचे. हा झाला चार हजार एक्केचाळीसशे, बेचाळीसशे, त्रेचाळीसशे, चव्वेचाळीसशे, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीस, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंचेचाळीसशे पन्नास रुपये, पंचेचाळीसशे पन्नास रुपये एनके करा.
सहाला एकवीस, सहाला एकवीस,
हा झाला एक हजार, दीड हजार रुपये, दीड हजार रुपये, हा दीड हजार, पंचेचाळीसशे पन्नास रुपये, पंचेचाळीसशे पन्नास रुपये प्रशांत करा.
पंचवीस ला अकरा,
हा झाला चार हजार एक्केचाळीसशे, बेचाळीसशे, त्रेचाळीसशे, चव्वेचाळीसशे रुपये, चव्वेचाळीसशे रुपये, चव्वेचाळीसशे, चव्वे सव्वा चव्वेचाळीसशे रुपये, साडे चव्वेचाळीसशे रुपये, चव्वेचाळीसशे पन्नास जयेशकर.
तेहतीस ला बारा,
हा झाला तीन हजार, चार हजार, चव्वेचाळीसशे, पंचेचाळीसशे, शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीस.
चौदा ला चौदा,
मराठी कळती का हे? कुठून बोल. हा नीट शिवा. हे माझ्या माझ्या धंदे बंद करा. हा झाला शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे, शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये, शे हा पंचेचाळीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पंचेचाळीसशे पन्नास रुपये, पंचेचाळीस पन्नास पंच्याहत्तर रुपये, पंचेचाळीसशे पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंचेचाळीसशे शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये गिरी करा.
शंभर,
हा झाला चार हजार एक्केचाळीसशे, बेचाळीसशे, चव्वेचाळीसशे, पंचेचाळीसशे, शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे, शेहेचाळीसशे रुपये, त्रेचाळीसशे रुपये, त्रेचाळीसशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, त्रेचाळीसशे पन्नास, त्रेचाळीसशे पन्नास, पंच्याहत्तर रुपये, चव्वेचाळीसशे रुपये, पंचवीस रुपये, चव्वेचाळीसशे पन्नास रुपये, चव्वेचाळीसशे पन्नास रुपये तीन प्रशांत करा.
बेचाळीस ला अकरा, गिरी पंचेचाळीस रुपये,
हा झाला चव्वेचाळीसशे पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये, पंचवीस रुपये, शेहेचाळीसशे तीस रुपये, शेहेचाळीस तीस चाळीस रुपये, शेहेचाळीसशे पन्नास रुपये, शेहेचाळीसशे पन्नास रुपये एनके करा.
एकोणचाळीस ला सात,
हा झाला चार हजार एक्केचाळीसशे बेचाळीसशे त्रेचाळीसशे चव्वेचाळीसशे रुपये, चव्वेचाळीस पाच पंचवीस पन्नास पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे पंचेचाळीसशे रुपये.
चौतीस ला सात.
माऊली आपले नाही. हा पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीस पंचवीस रुपये, तीस रुपये, पंचेचाळीसशे तीस रुपये, पन्नास रुपये, पंच बाहेर आहे पंचावन्न रुपये, पंचेचाळीसशे पंचावन्न रुपये, पंचेचाळीसशे पंचावन्न रुपये एनके करा.
पंचावन्न
हा झाला चार हजार एक्केचाळीसशे बेचाळीसशे त्रेचाळीसशे चव्वेचाळीसशे रुपये.
बत्तीस अकरा बत्तीस. हो सेठ.
हा काय
आता खरं वन मॅच तिथं खेळायचे तुम्ही दोघात.
ए दोन मिनिटं साहेब थांबा. फिरबीट हा चाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, पंचेचाळीसशे पन्नास रुपये, पंचेचाळीसशे पन्नास रुपये एनके करा.
काय झालं?
हा झाला चार हजार एक्केचाळीसशे बेचाळीसशे त्रे पिंटा इथं फोड, इथं फोड बरं, इथं फोड.
त्रेचाळीस त्रेचाळीस.
हा बेचाळीसशे त्रेचाळीसशे. अरे इथं फोड नाही, इथं काय?
हा पक्का त्रेचाळीस.
हा अरे वर तोड ना.
अरे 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 अरे
हा झाला त्रेचाळीस चव्वेचाळीसशे रुपये, चव्वेचाळीसशे रुपये, चव्वेचाळीसशे चव्वेचाळीसशे पंचवीस रुपये, तीस रुपये, चव्वेचाळीसशे तीस रुपये, चाळीस रुपये. काय करू माऊली?
पन्नास.
हा चव्वेचाळीसशे पन्नास पंच्याहत्तर रुपये, चव्वेचाळीसशे पंच्याहत्तर रुपये, चव्वेचाळीसशे पंच्याहत्तर, चव्वेचाळीसशे पंच्याहत्तर रुपये. तीन करा हनुमंतराव बळवंतराव पाटील.
तीन दादा.
हा झाला चार हजार बेचाळीसशे त्रेचाळीसशे चव्वेचाळीसशे रुपये, चव्वेचाळीस सव्वा चव्वेचाळीस साडे चव्वेचाळीस.
चौवेचाळीस घे.
हा जय पै पिंड्या खाली बोड, खाली बोड. हा डोक्याला शिन नाही, जे म्हणतील तिथं बोडीत चल. हा माल भारी. हा चव्वेचाळीसशे पन्नास पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे पंचेचाळीसशे रुपये तीन डीबी करा. हा झाला चार हजार एक्केचाळीसशे बेचाळीसशे त्रेचाळीसशे चव्वेचाळीसशे पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, चार हजार पाचशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीस डीबी चालतंय का?
त्रेचाळीसशे
हा माऊली बाय. हा झाला चार हजार बेचाळीसशे त्रेचाळीसशे रुपये.
त्रेचाळीस.
हा त्रेचाळीस चव्वेचाळीसशे रुपये, चव्वेचाळीसशे रुपये, चव्वेचाळीसशे पाच रुपये, चव्वेचाळीस पंचवीस रुपये, चव्वेचाळीसशे पन्नास रुपये, चव्वेचाळीसशे पन्नास रुपये तीनशे.